बातमी आहे आपला आवाज आपली सखीकडून आयोजित बाई ग या नवीन प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्च सोहळ्याची. पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रथमच आपला आवाज आपली सखीकडून बाई ग या नवीन प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटाचा म्युझिक लॉन्च सोहळा पार पडला. पिंपरी चिंचवड शहरातील रामकृष्ण मोरे सभागृहात मंगळवार दिनांक दोन जुलै रोजी हा अनोखा म्युझिक लॉन्चचा सोहळा पार पडला. बारा जुलै रोजी प्रदर्शित होणाऱ्या बाई ग या चित्रपटाचे सर्वच गाणे प्रथमच आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये लॉन्च करण्यात आले. या म्युझिक लॉन्चच्या सोहळ्याला चित्रपटातील सर्वच कलाकार उपस्थित होते, ज्यामध्ये कलाकार स्वप्नील जोशी, प्रार्थना बेहेरे, दीप्ती देवी, नम्रता गायकवाड, समीर धर्माधिकारी, सागर कारंडे, सुकन्या मोने कुलकर्णी व नेहा खान, त्याचबरोबर या चित्रपटाचे निर्माते नितीन वैद्य व आशिष अग्रवाल, तसेच लेखक विपुल देशमुख व पांडुरंग जाधव, त्याचबरोबर या चित्रपटातील गाण्यांचे सर्वच गायक व निर्माते यावेळी उपस्थित होते. तसेच सुनीती ज्वेलर्स चिंचवडचे संचालक गणेश कटारिया यांनी या कार्यक्रमास विशेष उपस्थिती लावली. या म्युझिक लॉन्च कार्यक्रमात या चित्रपटातील सर्वच प्रमुख गाण्यांचे लॉन्चिंग झाले, ज्यामध्ये टायटल ट्रॅक असलेल्या जंतर मंतर, बाई ग, चांद थांबला, मी गोरी गोरी पान, शंभर नंबरी आणि वाघाचा डॉगी या सर्वच गाण्यांचे लॉन्चिंग यावेळी झाले. या कार्यक्रमास आपला आवाज आपली सखीच्या महिला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होत्या व प्रत्येक गाण्यांवर आपला आवाज आपली सखीच्या महिला सभासदांनी ठेका धरत या कार्यक्रमाचा आनंद लुटला. स्वतः चित्रपटातील कलाकारांनी महिला सभासदांबरोबर या संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद लुटला. पाहुयात.
आला आला रुखवत, त्यावर ठेवली चेरी, पुढच्या जन्मी तुम्ही टॉम आणि मी जेरी.
रंगमंचावर आलेल्या कलाकारांना दिले परमेश्वराने कलेचे दान. संजयराव मला म्हणतात, बाई ग, यातील गाणी तर आहेच खूप छान.
प्रेम दाखवण्यासाठी किंवा तुमच्या अपेक्षा काय ते बोलून दाखवू शकत नाही, तर ह्या पिक्चरच्या माध्यमातून तुम्ही त्यांना दाखवा की मला तुमचा वेळ पाहिजे, मला तुमची छान साडी नको आहे, ज्वेलरी नको आहे. तो मूव्ही तुम्ही जर नवऱ्यांसोबत जर बघितला तर खऱ्या अर्थाने तुम्ही तो मूव्ही जगला असं मी म्हणेल. मूव्हीमधनं तुम्ही जाताना काय घेऊन जासाल तर तुमच्या नवऱ्याचं प्रेम घरी जाताना घेऊन जाणार आहे आणि त्यांच्यासोबत जाणार आहे.
तुम्हाला डान्स करताना नेहा दिसली, तुम्ही तिच्यासाठी टाळ्या वाजवल्या, तुम्हाला मी दिसलो, माझ्यावर तुम्ही भरभरून प्रेम करता, इतकी वर्ष करता, इतक्या चित्रपटांमध्ये करताय, सगळ्या कलाकारांवर तुम्ही भरभरून प्रेम करता, पण या गाण्यांच्या मागे जी प्रमुख तीन चार माणसं आहेत त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
एक एकटा कंपोजर गिटार घेऊन आरशासमोर किती बसला तरी ते लोकांपर्यंत पोहोचणं इम्पॉर्टंट असतं, त्याचं टॅलेंट. तर ते मला मला वाटतं आतापर्यंत सर्वात मोठा अल्बम मला लाभला आहे. Thank you.
मी वरुणला दोन ऑप्शन दिलेले की जर आउटडोअर असेल तर तुझ्यासाठी आकाशात चांद थांबला आणि जर इंडोर असेल तर तुझ्यासाठी आरशात चांद आणला.
क्या बात है,
मी वरुणला दोन ऑप्शन दिलेले की जर आउटडोअर असेल तर तुझ्यासाठी आकाशात चांद थांबला आणि जर इंडोर असेल तर तुझ्यासाठी आरशात चांद आणला.
क्या बात है.
मी दोन गाणी लिहिली आहे चित्रपटासाठी. शंभर नंबरी हे मी लिहिलं आणि त्याच्यानंतर येस आता पिक्चरचं सगळं चालू आहे, शूटिंग चालू आहे, सगळं झालं होतं. आणि अचानक एक दिवशी सरांचा फोन आला वरुणला की आपल्याला एक प्रमोशनल सॉन्ग करायचं आहे. तर मी म्हटलं बाई ग, असं झालं.
नका पण मिठाई खाई गे, पुरे झालं माझे आई ग.
नको ती लोकलची गर्दी, मला मेट्रोच्या एसीत बसवा.
मनाला कळेना काही ग.
घेना लिटल लिटल घेना सिंगल फॉर कपल होना येना फ्लोअरवर तू येना मेरी जान.
क्राऊड झाला नॉटी, वाढव साऊंड, डिस्को जॉकी, वूफर वाजू दे ना ढान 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 ढान. मी गोरी गोरी पान, फुलासारखी छान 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 छान. ए मी गोरी गोरी पान.
पुरे झालं माझे आई ग.